नमस्कार मित्रांनो, एंडलेस इन्स्पिरेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण 3 सोपे पण प्रभावशाली अध्यात्मिक नियम जाणून घेणार आहोत, जे तुम्ही रोज पाळले तर तुमच्यावरती महालक्ष्मी देवीची कृपा होईल. महालक्ष्मी देवी तुमच्या घरी वास करेल, कधीच दुःख, धन, सुख आणि समाधानाची कमतरता भासणार नाही. पहिला नियम, तुम्ही रोज सकाळी संध्याकाळी गाभाऱ्यात किंवा देवघरात तुपाचा दिवा लावा. दिवा म्हणजे दिव्यता, प्रकाश, नकारात्मकतेचा नाश. लक्ष्मी देवी दिवा, सुगंध आणि स्वच्छतेच्या ठिकाणी आनंदाने वास करते. दररोज दिवा लावा. ओम दीपो ज्योती परब्रह्म हा मंत्र म्हणा. शक्य असल्यास तुळशीपाशी दिवा लावल्याने विशेष पुण्य मिळते. संध्याकाळी दीप लावल्यानंतर घरात मंत्र किंवा भजन लावा. मंत्रजाप आणि लक्ष्मी स्तोत्र. दुसरा नियम म्हणजे महालक्ष्मी देवीच्या मंत्राचा रोज जप करा. म्हणजे फक्त पैशासाठी नाही तर मनशांतीसाठी, आरोग्यासाठी, भाग्यसंपन्नतेसाठी, घरात शांतता नांदण्यासाठी. ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्र रोज 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा म्हणावा. श्री लक्ष्मी स्तोत्र जसे श्रीसूक्त झालं, कनकधारा स्तोत्र रोज सकाळी वाचा किंवा ऐका. स्वच्छता आणि सात्विकता. तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा नियम स्वच्छता आणि सात्विकता. लक्ष्मी देवी तेथेच राहते जिथे स्वच्छता, प्रेम आणि सात्विक विचार असतात. रोज घर झाडा, विशेषतः सकाळी. किचन, देवघर, मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवा. कधीही अन्न वाया जाऊ देऊ नका. मनात लोभ, द्वेष, ईर्ष्या या गोष्टींना दूर ठेवा. सकारात्मक विचार करा. दानशील वृत्ती ठेवा. लक्ष्मी जिथे आनंद, भक्ती आणि प्रेम आहे तिथे नांदते. मित्रांनो, हे 3 नियम कुठेही खर्चिक नाहीत, पण त्याचा प्रभाव अमूल्य आहे. जर तुम्ही निष्ठेने हे नियम पाळले तर लक्ष्मी देवी तुमच्या घरी केवळ येणारच नाही तर कायम वास करेल. या 3 नियमाबरोबर अजून एक अत्यंत प्रभावशाली पण गुप्त आध्यात्मिक उपाय. श्रीयंत्र हा महालक्ष्मीचा वास्तुशक्तीचा एक अद्वितीय आणि तेजस्वी प्रतीक आहे. तो केवळ पूजनासाठी नाही तर धन, यश, सौभाग्य, सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. शुभ दिवशी शुक्रवार, चतुर्थी किंवा अमावस्या श्रीयंत्र घरात आणा किंवा ज्याच्याकडे आधीच आहे त्यांनी त्याला शुद्ध करा. श्रीयंत्र स्वच्छ पाण्याने आणि दुधाने शुद्ध करा. त्यावर कुंकुम व अक्षता, फुले अर्पण करा. समोर दिवा लावा आणि मंत्रजप करा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद ओम महालक्ष्म्यै नमः. रोज श्रीयंत्राकडे बघत 3 मिनिटं मंत्राचा जप करा. जमल्यास लक्ष्मी चालिसाचा पाठ करा आणि श्रीयंत्रावरती जपाबरोबर, लक्ष्मी जपाबरोबर कुंकुम अर्चन करा. श्रीयंत्र संपूर्ण ब्रह्मांडाचं कंपन असतं. यंत्रामधील रचना तुमच्या घरात धन प्रभाव वाढवतो. नियमित पूजेमुळे मन स्थिर राहतं, निर्णयशक्ती वाढते आणि त्याचा थेट परिणाम तुमच्या आर्थिक आणि मानसिक स्थितीवर होतो. हा उपाय खूप लोक गुप्त ठेवतात कारण हा खरंच कार्यक्षम आहे. जर तुम्ही हाच उपाय इतर 3 नियमांबरोबर केलात तर लक्ष्मीचा वास तुमच्या आयुष्यात दिसू लागेल. केवळ घरात नाही तर तुमच्या बोलण्यात, वागण्यात आणि नशिबात सुद्धा. हवं असल्यास हा प्रयोग करून बघा. धन्यवाद.